काय नाव आहे तुमचं?
रेखा निलेश आमोणकर.
बरोबर. तालुक्यामध्ये आता निवडणुका येत आहेत वगैरे, तर तुमची पसंती कुणाला आहे?
वळसे पाटील साहेबांना.
त्यांनाच का बरं?
त्यांनी आमच्यासाठी भरपूर काही केले. एवढ्या वर्षी त्यांनी महिलांना खूप साथ दिली आहे. आमचे बचत गटात मार्फत त्यांनी खूप आम्हाला मदत केली आहे. जिथे कुठे काही कमी पडलंय तिथे त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली आहे.
आता चर्चा चालू आहे आमदार बदलायच्या वगैरे, मग ते कसं?
नाही, आमची तर नाही इच्छा आमदार बदलायची. आम्हाला पाहिजे तेच आहे पाहिजे. आमचा खूप खूप विकास त्यांनी केला आहे.
तुमच्या गावात काय विकास कामं झालीत माहिती आहे का तुम्हाला?
आमच्या गावात आमच्या माळवाडीला कधी कुणी रस्ता दिला नाही. त्यांच्यामुळे आज आम्हाला आमची गाडी घरापर्यंत घेऊन जाता येते आणि त्यांनीच आमच्यासाठी भरपूर काय केले. चार वेळा यांनी रस्ता देतो, त्यांनी रस्ता देतो, कुणीही काही केलं नाही. त्यांच्यामुळेच आज आमच्या वाडी वस्तीवर रस्ता आहे आणि आमच्या गावात दळणवळणाची काही साधनं नव्हती. त्यांनी खूप सारं काही दिले. आमच्या मंदिरासाठी पण त्यांनी भरघोस अशी देणगी देऊन आमच्या मंदिराचं काम पण त्यांच्यामुळे आज पूर्ण होऊन गेले आहे. काही राहिले आहे ते पण होईल.
चर्चा कशामुळे आहेत ताई मग या बदल होणार वगैरे चर्चा कशामुळे आहेत या?
आता ज्यांना काही माहित नाही ते असंच बोलत राहणार असतात. आपण त्याकडे लक्ष देऊ नये. आणि माझी तर सर्वांना विनंती आहे हात जोडून की तुम्ही साहेबांना एक चान्स एवढा द्या आणि साहेब भरपूर काही परत करू शकतील.